काँग्रेसचे शेतकऱ्यांसमवेत आंदोलन, खासदार विशाल पाटील आणि खासदार धैर्यशील माने आंदोलनात सहभागी. शक्तीपीठ महामार्ग रद्द करा या मागणीसाठी काँग्रेसचे शेतकऱ्यांसमवेत सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर आंदोलन. सांगलीचे खासदार विशाल पाटील, हातकणंगलेचे खासदार धैर्यशील माने यांनी आंदोलकांसोबत बसून चर्चा केली. जिल्हा नियोजन समितीच्या सभेच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्हाधिकारी कार्य कार्यालयासमोर काँग्रेसचे आंदोलन. काँग्रेसचे अनेक नेते आंदोलनात सहभागी.
शेतकऱ्यांना या ठिकाणी त्यांचा योग्य आणि चांगला मोबदला मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आपल्या सर्वांना आहे. या ठिकाणी आपण सगळ्यांनी हा या ठिकाणी हा नाही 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 पहिला रस्ता रद्द करा आणि या ठिकाणी रस्ता तुम्ही करणार असाल तर हा हे अटी आमच्या मान्य झाल्याशिवाय आम्ही रस्त्याला परवानगी देणार नाही, अशी आमची भावना आहे. आणि म्हणून या ठिकाणी आमचं म्हणणं आपण ऐकावं आणि राज्य शासनाला त्वरित या ठिकाणी कारवाई करावी अशी आमची विनंती. धन्यवाद.
आम्ही शक्तीपीठ महामार्ग रद्द व्हावा म्हणून इथं आपलं आंदोलन चालू आहे. पक्षाचा विषय नाही, हा शेतकऱ्यांचा विषय आहे. त्यामुळं निश्चितच हा रस्ता जर शेतकऱ्यांना जर बाधित होत असेल आणि शेतकऱ्यांचं नुकसान होत असेल तर आम्ही हा प्रस्ताव ताबडतोब आम्ही मुख्यमंत्र्यांनी काल मुख्यमंत्र्यांनी प्रेसमध्ये दिलेले आपल्याला की कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय होऊन हा रस्ता होणार नाही आहे, त्या मताला आम्ही सहमत आहोत. तर शेतकऱ्याचं नुकसान होत असेल तर निश्चित ह्या रस्त्याला आपण थांबवू, या दृष्टिकोनात आमचाही प्रयत्न असेल. आम्ही सगळे आपल्या बरोबर आहोत, त्यामुळं शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये, शेतकऱ्याला बाधित होऊ नये या दृष्टिकोनातून आमचेही प्रयत्न आपल्या बरोबर असतील एवढंच मी आपल्याला सांगतो.